लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
न्यू हरिओम सेवाभावी संस्थेच्या वतीने संतश्रेष्ठ श्री नरहरी सोनार महाराज यांच्या सातशे एकोणचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त संत गाडगे महाराज धर्मशाळा येथे अन्नदान करण्यात आले. या संस्थेचे हे अन्नदानाचे नववे वर्ष असून दरवर्षी गणेश विखणकर हे स्वखर्चाने अन्नदानाचा कार्यक्रम राबवित आहेत. या अन्नदान प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष गणेश विखणकर, सहअध्यक्ष हेमंत ओझरकर, कार्यकारिणी अमोल वडनेरे, देवेंद्र दंडगव्हाळ, संजय जाधव, मुकेश दंडगव्हाळ आदींनी परिश्रम घेतले. यावेळी प्रमुख उपस्थिती रामदास जाधव, भास्करराव मैन, कृष्णा बागुल, यशवंतराव मोरस्कर, रवींद्र जाधव, अनिल दुसाने, प्रकाश थोरात व असंख्य समाजबांधव यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांचा सत्कारही न्यू हरिओम सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष गणेश विखणकर, हेमंत ओझरकर व इतरांच्या हस्ते करण्यात आला.
आता आपण राहिला.
न्यू हरिओमचे संचालक गणेश विखणकर यांचा पण सत्कार करण्यात येते. टोपी घालून.
संत शिरोमणी नरहरी महाराज.
चिरंजीव म्हणजे माझे नातू अजिंक्य जाधव आता आपल्यामध्ये हजर आहेत, त्यामुळे इंदोरकर म्हणजे इंदोरकर आणि इंदोरकर.
डॉक्टर शामराव यांना मी आमंत्रित करतो.
व्यवहार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार. बस एवढं दोन शब्द मी गाणं संपवतो.
संतोष विस्पुते, मी नाशिककर न्यूज, नाशिक.